पोलीस कमिशनरच्या ऑफिसचे 4 अधिकारी त्याच्यामध्ये, खालच्या लेवलचे अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड, पोलीस कमिशनरच्या ऑफिसची गाडी इन्व्हॉल्ड, इनोव्हा. आणि हे संपूर्ण रिपोर्ट आल्यानंतर आम्हाला मोठा धक्का बसला की अशी घटना स्वतः पोलीस कमिशनर त्यांनी त्यांना पुढाकार घेऊन तो सचिन वझे याला घेऊन करू शकतो. आणि त्याच्यामुळे मी गृहमंत्री म्हणून आणि माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आम्ही मिळून त्यानिमित्तानं पोलीस कमिशनरची लगेच तिथून पोलीस कमिशनरच्या पदावरून त्याची लगेच बदली एका खालच्या पदावर केली त्याची, आणि त्यांना सस्पेंड केलं आम्ही. परमवीर सिंगला जे मुंबईचे पोलीस आयुक्त त्यांना सस्पेंड केलं. त्याचबरोबर सचिन वझे होता त्याला सरकारी नोकरीतून काढून टाकलं. आणि साहजिकच या दोघांच्यावर अशी कडक कारवाई केल्यानंतर दोघंही एकत्र आले. त्यांनी मग काही राजकीय त्याच्यामध्ये अदृश्य शक्तींनी त्यांचा वापर करण्याचा प्रयत्न केला. त्यांना दिल्लीला घेऊन गेले, तुम्हाला सांगतो, परमवीर सिंगला. तिथं बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर दुस-या दिवशी माझ्यावर 100 कोटीचा आरोप करण्यात आला.